नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आपण आलो आहोत एस आर टीच्या शेतामध्ये. आता तुम्ही म्हणत असाल की सुरुवातीला यांनी व्हिडिओ टाकले होते, त्यामुळे ते हे म्हटले की एस आर टीच्या शेतामध्ये आपण आलोय. आता परतही तेच बोलतायत की एस आर टीच्या शेतामध्ये आपण आलोय. नेमकी एस आर टी आहे तरी काय? शून्य मशागत तंत्रज्ञान. आता एस आर टीच्या शेतामध्ये येण्याचं कारण असं की याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघितला असेल श्री विठ्ठल वैद्य साहेबांचा, तर आम्ही त्याचीच पडताळणी करण्यासाठी आणि त्यांच्याच गावात परत बघायला आलो की खरंच एस आर टी तंत्रज्ञानाने शेती होते का. तर आम्हाला आणखी एक शेतकरी सापडले आणि त्यांचा आपण परिचय थोडक्यात करून घेणारच आहोत आणि अधिक माहितीसाठी आपण जात आहोत शेतकऱ्यांकडे. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, अ, मी रमेश एकनाथराव भोजने, ॲग्रिकॉस, राहणार कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी अ, गेल्या एक वर्षापासून एस आर टी शून्य मशागत शेती या पद्धतीने शेती करत आहोत. तरी अ, सध्या हे जे आपण फील्ड बघतोय त्याच्यात मी एक साधारण अर्धा एकर शेतीमध्ये शून्य मशागत शेती केलेली. एक वर्ष त्यातला अ, आता दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहोत आपण.
म्हणजे ही प्रॅक्टिस संदर्भात म्हणजे जशी तुम्हाला एस आर टीची शेती करायची होती म्हणून तुम्ही फक्त प्रयोग तत्वावर अर्धा एकर.
हं. हां, तेवढं करून बघितलं, कारण की अ, अनुभव कमी आणि वय कमी असल्याने घरी घरून पूर्ण प्रतिसाद नव्हता प्रयोग करण्यासाठी.
अच्छा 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 म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांची हीच फार मोठी अडचण असते की
त्यावर हां, की नवीन तंत्र अ, अवलंबन आणण्यासाठी परमिशन लवकर भेटत नाही, कारण की त्यांना वाटतं उत्पन्न घटू शकतं बाबा, मुलाला एवढं काही कळत नाही शेतीत.
हा हा हम्म
आणि पारंपरिक पद्धतीनं चालल्यानुसार त्यांचा पूर्ण कल पारंपरिक पिकाकडेच होता.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळं काहीतरी नवीन करावं आणि मी तसं कृषी पदवीधर असल्यामुळे नवीन नवीन टेक्नॉलॉजी ही अडॉप्ट होत चालली.
आत्मसात. हा हा
हां, त्याच्यामुळे मी काहीतरी नवीन आपल्या शेतात प्रयोग करावा म्हणून ही शून्य मशागत शेती अर्धा एक क्षेत्रावर करून बघितली.
तर हे कसं म्हणजे सुरुवातीला नेमकी तुम्ही कसं केलं होतं? आता यामध्ये फार काही उंच असे बेड दिसत नाहीत आम्हाला.
नाही, फार अ, पूर्वी मी ज्यावेळेस चालू केलं होतं ना त्यावेळेस अ, लहान बेड पाडले होते.
हम्म हम्म
त्यावेळेस मी पहिलं फक्त मिरचीचं पीक घेतलं होतं त्याच्यात.
अच्छा.
ते छोटे बेड होते, ते आपले म्हणजे वखराच्या साहाय्याने पाडलेले होते.
हम्म हम्म
त्यावेळेस जास्त काही म्हणजे प्रयोग नव्हता. आणि घरच्याचा जो आता परिस्थितीनुसार कसं असतं, त्यांना त्यांना सांगितलं की नाही बाबा आपण दांड पाडतोय आणि त्याच्यावर तेल लावलंय असं ते.
हा हा सुरुवात करायची. हा हा म्हणजे अक्षरशः खोटं बोलून एक वेगळं.
<laughs> हा, परिस्थितीनुसार करावं लागलं.
हा
आणि नंतर ते वडिलांना आवडलं की नाही बाबा खर्च कमी झाला आणि उत्पन्नात भरपूर वाढ झाली.
अच्छा. तर त्या आता तुम्ही जे आहे तर याच्यामध्ये मिरची आणि त्यानंतर दुसरं कोणतं पीक घेतलं होतं?
मी दुसरं याच्यात बाजरीचं पीक घेतलं होतं.
अच्छा, म्हणजे उतारा वगैरे चांगला आला का तुम्हाला?
हां हा, उतारा म्हणजे अं, बऱ्यापैकी चांगला झाला. आता क्षेत्र कमी असल्यामुळे पण अं, जो साधारण आपण जे मशागत करतो त्यापेक्षा जरा म- उत्तम प्रकारचा उतारा चांगला आलेला आहे.
हा अच्छा, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये काय म्हणजे मेहनती कशा घेतल्या?
हां, मेहनती काही नाही, फक्त आम्ही अं, प पहिल्या वेळेस आपण मिरची लागवड केली होती त्याच्यात.
हा हा
त्याच्यानंतर ती मिरचीचं पीक झाल्यानंतर आपण याच्यात बाजरी लागवड केलेली. आता त्याच्यात तुम्ही बघू शकता मिरचीचे खोडं त्यात आहे बऱ्यापैकी.
अच्छा.
आता ते काही नष्ट झाले की, कारण की दुसरं पीक घेतलं होतं ना आपण त्याच्यावर, तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसत.
हा हा जे खोडं जे आहे ते म्हणजे मिरचीचे खोडं जसेच तसे यामध्ये.
हं. मिरची फक्त आपण जे सिकेटर असतं त्या सहाय्याने कट करून घेतली आणि त्याच्यावरच टोकन पद्धतीने बाजरी लागवड केली.
हा हा.
तर मिरचीचं उत्पन्न आपल्याला चांगल्या प्रमाणात झालेलं आहे आणि बाजरीचं उत्पन्न आपल्याला चांगलं झालेलं आहे. आता याला याला आता हे बेडला आपल्याला रिन्यू करून घ्यायचं आहे, कारण की ते ब्लेड सपाट झालेले आहे सध्याला, कारण की ते छोटे बेड असल्या कारणाने एक वर्षात बऱ्यापैकी सपाट झाली होती.
आता तुम्ही याला रिन्यू करणार आहे.
हा
हे जे तुमच्याकडे जे आहे ते मिरचीचे पहिले जे तुम्ही कापून घेतलं होतं का?
हा,
हम्म. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल.
हे जे हे खोड आहे ते आपण तसेच ठेवले होते, आता ते बऱ्यापैकी कुजत आलेले.
हा, हा. हम्म, हम्म.
हे बघा तुम्ही आता.
चांगल्यापैकी कुजवण्याची क्षमता आहे सुरू झाली आहे आणि मातीचाही स्तर सुधारल्यासारखा दिसतोय. आपण आता हाडाचे शेतकरी असल्या कारणाने आपल्यालाही बऱ्याचशा गोष्टीमध्ये जमिनीचा पोत लक्षात येतो. तर यांनी शून्य मशागतीचा अवलंब करून आता ही यांचं हे दुसरं वर्षामध्ये ते बोलताय की पदार्पण आहे. तर आमचा एक प्रश्न होता, आता हे कट केलं मग याला परत वगैरे फूट वगैरे येत नाहीत का?
हा हा, नाही, परत वगैरे फुटा आलीच नाही त्याला, कारण की त्याला आपण त्याला ग्लायफोसेटची फवारणी केली होती राऊंड अपची एक त्यावेळेस.
नाही का? अच्छा.
हा, आणि त्याचं म्हणजे त्याचं जे पीक कालावधी एक तर दीडशे दिवसाचा, तो संपल्यानंतर त्याला पुन्हा, कारण की आपण त्याचं पाणी वगैरे बंद केलं होतं ना सगळं, आणि नंतर टोकन पद्धतीने ज्वारीचं बाजरीचं पीक घेतलं, त्याच्यामुळे त्याला काही फुटवे आलीच नाही.
हम्म, हम्म. हा हा. आता तुम्ही यातून तुम्ही ही अर्धा एकर शेती शून्य मशागत तंत्रज्ञानावर केली, पण तुम्हाला ती पडली.
हा
त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये आणखी काही सुधारणा किंवा काही शेती क्षेत्राची वाढ केली का?
हो, क्षेत्राची वाढ केली. आता हे बाजूला तुम्ही बघता, सर्वसाधारण जवळपास पाच एकर क्षेत्र मी वाढवलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यात आता मी ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड पाडलेले आणि लॅटरल आथरून आता मला त्याच्यात क- कपाशी लागवड करायची.
आता हे बेड किती बाय किती वर पाडले तुम्ही?
हे चार बाय चारवर बेड पाडलेले.
चार बाय चार वर बेड पाडलेले आहे.
चार.
आणि तुम्ही शेणखत वगैरे पण आतून घेतल्यासारखं वाटतंय.
हा हा, शेणखत घरचं होतं आणि शेणखताशिवाय पर्याय नाही सेंद्रिय शेतीचा.
हा हा हा. अच्छा अच्छा. मग शेणखत नसेल तरी पण आपलं
हं. नाही नाही, शेणखत नसेल बी तर पण जो हे जी पद्धत आहे शून्य मशागत, याच्यात कालांतरानं काय होतं की सॉईलची म्हणजे जमिनीची धूप कमी होते आणि जे सेंद्रिय कर्ब आहे ऑर्गॅनिक कार्बन तो आपोआप वाढावा लागतो, शे वाढतो शेतीतला मातीचा मातीचा पोत सुधारतो, जमिनीची धूप कमी होते, पाण्याची होल्डिंग कॅपॅसिटी वाढते.
हा हम्म, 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 हम्म. अच्छा. हा हा.
मॉइश्चर वॉटर कंटेंट वाढतं आणि जे एक्स्ट्रा वॉटर आहे जे प्लांटला आपण जितकं लागतं तितकं ते प्लांट ह्या बेडच्या मदतीने घेतं आणि जे एक्स्ट्रा वॉटर आहे ते या जे फरं आहे मध्ये त्याच्या सहाय्याने ते वॉटर लॉस होतं, म्हणजे साईडनं चालल्या जाते.
हां हां अच्छा
अच्छा, याच्यामुळे काय होतं की जितकं पिकांना पाणी लागतं तितकंच पाणी हे पिकं घेतात आणि वापसा कंडिशनला पिकं लवकर येते.
अच्छा अच्छा म्हणजे वापसा कंडिशन लवकर पिकं येतात, त्यामुळे पिकांची वाढ ही जोमाने होते.
हां हां आणि त्याच्यात काय होतं आणखीन एक वापसा कंडिशनला आल्यामुळे पिकं पिकावर लवकरात लवकर म्हणजे कोणत्याही रोगास बळी पडत नाही रोग पीक जास्त.
अच्छा, सगळ्यात मोठं म्हणजे जे
कारण की जो ओलावा असतो ना, ओलावामुळे काय होतं फंगस ग्रो होतं जमिनीत आणि ते फंगस आणि बॅक्टेरियामुळे जास्तीत जास्त आपले बुरशीजनक रोग आहे जे पिकावर जे खोडकिडा वगैरे त्याचा अटॅक लवकर होतो.
हां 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 अटॅक. हां,
आणि याच्या सहाय्याने काय होतं, पाणी जर लॉस झालं समजा, हे जमिनीत जिरलं किंवा बाहेर निघून गेलं तर त्याच्यामुळे तिथं काय होतं वापसा येऊन जाते आणि वापसा आल्यावर ते जीवाणू नष्ट होतात.
एकूणच शून्य मशागतीबद्दल तुमचं मत काय?
मत विषय असा आहे की आता कृषी पद्धतीवर असताना स- सर्वच गोष्टी शिकत असतो आणि कृषीमध्ये कार्यरत असताना शेतीवरचा खर्च हा कमी झाला पाहिजे. कारण की आपण जर दहा रुपये शेतीत इन्व्हेस्ट करू राहिलो त्याच्यातून आपल्याला दहा ते बारा रुपयाची तरी की आशा असते बघ शेतकऱ्याला की निघावं, प्लसमध्ये असावं.
हां हां प्लस
पण जर आपण त्याच्यात इन्व्हेस्ट करू राहिलो दहा रुपये आणि त्याच्यातून आठ रुपये आपल्याला येत नसेल तर ते शेतकऱ्याचा घाटात त्याच्यात.
म्हणजे एकूणच शेतीकडे बिझनेसच्या स्वरूपामध्ये पाहण्याचा नवयुवकांचा हा ट्रेंड आहे, म्हणूनच ते शून्य मशागत तंत्रज्ञानाकडे वळत आहे. त्यांचं म्हणणं आहे की शेतीमध्ये जर आपण दहा रुपये इन्व्हेस्ट करत असू तर त्याला दहाला नाही प्लस जास्तीत जास्त तरी फिफ्टी पर्सेंट तरी अपग्रो झाला पाहिजे, त्याचा फॉल डाऊन नाही झाला पाहिजे. म्हणजे जसं की दहा रुपये लावले आणि आठ रुपये मिळाले असं नाही झालं पाहिजे. त्या हिशोबाने या नवयुवक शेतकऱ्याने ही जे तंत्रज्ञान आहे ते स्वतः दुसरीकडे बघून आणि स्वतः अवगत करून अगदी पाच एकर क्षेत्रावरती सुरुवातीचाच प्रयोग, म्हणजे दुसरा प्रयोग म्हटलं तरी चालेल. पहिला प्रयोग अर्धा एकर आणि आता डायरेक्टली पाच एकरवरती, म्हणजे फार मोठी रिस्क नाही म्हणणार, परंतु समाजा म्हणजे आपल्या फॅमिलीला जरी कळालं तरी भरपूर मोठी गोष्ट आहे. आपण यातून असं म्हणू की अर्धा एकर केलं त्यात पुरलं, म्हणूनच हे पाच एकरकडे तुम्ही सरकले.
हो,
हां, तर
याचा कारण असं आहे की ते पाच एकरमध्ये घरच्यांना काय झालं की म मेहनतीची जास्त गरज पडली नाही, कारण त्याच्यात खुरपण नाही, वखर नाही, काही नाही काही नाही.
हां हां
एक तणनाशकाची फवारणी केली फक्त दोन ते तीन आणि वॉटर. कारण की सध्याला परिस्थिती अशी शेतकऱ्याची की मजूरच मिळत नाही, पैसा सगळा शेतकऱ्याचा मजुराकडेच चाललेला आहे.
हां
लावणीपासून तर ते काढणी पोस्ट हार्वेस्टपर्यंत सगळं मजुराकडेच चाललंय, शेतकऱ्याला काही उरत नाही. त्या सहाय्याने त्याच्यामुळे मी ही शेती अवगत केलेली आहे. आणि क्षेत्र जास्त असल्यामुळे कारणाने जे मजूर आहे ते मजुरांचं प- प्रमाण मिळत नव्हतं, त्याच्यामुळे मी ह्याच्या ह्या पद्धतीकडे फारसं जास्त लक्ष दिलं.
अच्छा, मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे मजूर आहेत आणि शेतीला मजूर अवेलेबल होत नाही त्या हिशोबाने अं, तुम्ही एस आर टी तंत्रज्ञानाकडे, तुम्ही सगळ्यात आधी हे तंत्रज्ञान कुठं बघितलं बघितलं होतं?
हं. अ, मी हे सगळ्यात आधी तंत्रज्ञान अ, आमच्या शेजारीच अ, श्री विठ्ठल वैद्य यांच्या शेतात बघितलं होतं. ते आमच्या आजोबाचे आणि कृषीमध्ये असताना सगळ्या गोष्टी अवगतच होत्या, कारण की ते तंत्र फार आव आत्ता जरी विकसित झालं पण ते पुस्तकामध्ये समजा नॉलेजमध्ये झिरो टिलेज आधीच फार्मिंग होतीच. त्या झिरो टिलेज शून्य मशागत तंत्रावरच हे अ, तंत्र उप हे आलेलं आहे, अवलंबून झालेलं आहे.
हां, याचा प्रचार आणि प्रसार झाला.
हा, प्रचार आणि प्रसार झाला, त्या कारणानेच मी याच्यावर जास्त लक्ष दिलं.
अच्छा, एकूणच परवडण्यासारखी गोष्ट असल्या कारणाने बरेचसे शेतकरी या प्रयोगाकडे वळतायत आणि नक्कीच शेतकऱ्यांनी असे नवीन प्रयोग जर केले तर नक्कीच शेती ही तोट्यात नसून अगदी तुम्ही बिझनेससारखी म्हणजे व्यवसायासारखी शेती, व्यवसाय शेती म्हटलं तरी चालेल, या पद्धतीमध्ये तुम्ही करू शकाल.
हा, व्यवसाय शेती.
कारण की शेतकऱ्याला सगळ्यात मोठा जी अडचण होती जी की रोजगार, आपण रोजगार म्हणू, रोजगार म्हणू किंवा शेतीमध्ये मजूर म्हणू, आपल्या स्थानिक भाषेमध्ये जे असेल ते, पण त्या हिशोबाने ते अवेलेबल होणं ही फार मोठी आज गोष्ट झालेली आहे.
हां, रोजगार.
त्यामुळे शेतीकडे नवयुवकांनी येण्याचा हा एक फार मोठं माध्यम म्हटलं तरी चालेल की ते शून्य मशागत तंत्रज्ञानामध्ये शेतीही करू शकतात आणि पुन्हा शून्य मशागत आहे ते तर सगळ्यात हा नावामध्येच ठरलेलं आहे शून्य मशागत.
हां, ते तर आहेच. हा, हां, शून्य मशागत.
तर तुम्ही शेतकऱ्यांना, नवयुवकांना काय आव्हान कराल?
अ, शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की जास्तीत जास्त एस आर टी पद्धतीचा त्यांनी त्यांच्या शेतात वा- वापर करावा. अ, जास्त क्षेत्रावर जरी नाही करता आला पण प्रयोगाकरता अ, थोडा क्षेत्र तरी प्रत्येक शेतकऱ्याने करावं, कारण की शेतकरीच हा सायंटिस्ट असतो. प्रत्येक गोष्ट अ, दुसऱ्याशी सांगून न करता स्वतः जर आपण करून बघितलं तर शेतीत जास्त फायदा होत असतो. कारण की प्रत्येक गोष्ट दुसरं दुसऱ्याकडून मार्गदर्शन घेतलं तर तुम्ही सांगता एक तणनाशक मारा, मी सांगतो एक तणनाशक मारा, आणि होतं काय एखाद्या वेळेस तो दुकानदार दुसरं देऊन टाकतो. त्याच्यामुळे काय होतं ते एक तर त्याच्यात तो क्र- त्या क्रॉपचं ते तणनाशक नसतं किंवा कोणतीही गोष्ट आणली तर ते शेतकऱ्याला काय असतं दुसऱ्याच्या सांगण्याहून जास्त शेतकऱ्यांनी अं, हे करू नये, स्वतः त्याच्या शेतात प्रयोग करावा, हीच माझी सर शेतकऱ्यांना विनंती आहे.
धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि युवकांनाही चांगलं आव्हान केलं, त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद.